मग Class 7 chapter 4 practice set 20 and allcompetitiveexam math basic angle. अँगलमध्ये आता आपलं काय चालू आहे? विरुद्ध कोन, व्हर्टिकली ऑपोजिट अँगल. आता व्हर्टिकली ऑपोजिट अँगल, विरुद्ध कोन कशाला म्हणतात? समजा PQS याचा ऑपोजिट कोणता आहे ते हा TQR किंवा RQT. हा जर 40 अंशाचा असेल तर आहे कितीचा? 40 अंशाचा, 40 डिग्री. त्याच्यानंतर PQR याचा व्हर्टिकली ऑपोजिट हा TQS किंवा SQT. हा जर 50 अंशाचा असला तर आहे 50चा. एवढं लक्षात द्या. समोरासमोर ऑपोजिट, याच्या समोरचा हा, याच्या समोरचा हा सारख्या मापाचे असतात, त्याला आपण विरुद्ध कोन, व्हर्टिकली ऑपोजिट अँगल असं म्हणतो. त्याच्यावर आपला पहिला क्वेश्चन आहे. बघा, एकदम इझी आहे. काय आहे पहिला क्वेश्चन? रेषा AC व रेषा BD परस्परांना P या बिंदूत छेदतात. ही लाईन AC आणि line BD intersect at point P. त्याच्यानंतर मापकोन APD, APD चा माप दिलेला 47 डिग्री. कोन APB, कोन APB काढा, कोन BPC काढा, कोन CPD काढा. एवढे आपल्याला काढायचं आहे. Lines AC and BD intersect at point P. Measure angle APD is equal to 47 degree. Find the measure of angle APB, angle BPC and angle CPD. आताच आपण ऑपोजिट अँगल, विरुद्ध कोन शिकलो. मग APD चा ऑपोजिट अँगल कोणता? हा BPC. हा 47 डिग्री आहे, आहे किती असायला पाहिजे? 47 डिग्री म्हणजे 47 अंश. सोल्युशन उकलमध्ये बघा, सोल्युशन उकलमध्ये काय? Angle APD is equal to angle BPC is equal to 47 degree. काय ते? विरुद्ध कोन, परस्पर विरुद्ध कोन म्हणजेच व्हर्टिकली ऑपोजिट अँगल्स. झाला पहिला तर आपला निघाला कोणचा? BPC. हा कोन सांगितला आता, म्हणजेच कोन BPC बरोबर 47 अंश, 47 डिग्री. आता बघा, बघा P, आता रेषा BD बघा, हा BD line बघा, BP आणि PD. BP PD आणि हा A आहे आपला.
हा दिलेला आहे 47. काय होते इथं? अँगल इन लिनियर पेअर, कारण हे ऑपोजिट रे आहे, PB आणि PD बरोबर आहे. आणि कॉमन त्यांचं काय? AP हा एक कॉमन रे आहे, सामायिक किरण आहे. रेषीय जोडीतील कोन झाले, मग काय होईल बघा, कोन APD किंवा त्याला DPA सुद्धा लिहू शकता, अधिक कोन APB बरोबर 180 अंश. कशावरून? रेषीय जोडीतील कोन, अँगल इन लिनियर पेअर. मग आता APD चं माप आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे. किती आहे दिलेलं? 47 टाकलं, प्लस APB काढायचा म्हणून जसाच्या तसा 180 अंश. मग हे 47 डिग्री, 47 अंश उजव्या साईडला गेले, अधिकचे काय होतील? वजा 180 अंश वजा 47 अंश, त्यांची वजाबाकी करा, सबट्रॅक्शन. इथं राहिले 3, 8तून 5 गेला 3, म्हणजे आपल्याला कोन APB जो आहे हा कितीचा मिळाला? 133 डिग्री, 133 डिग्री, 133 अंशाचा. आणि त्याचा व्हर्टिकली ऑपोजिट कोणचा आहे? हा 133 आहे, तर हा किती असायला पाहिजे? 133. झालं, सर्व कोणाचे माप आपल्याला मिळाले. नाव आता angle APB is equal to angle CPD vertically opposite, ज्याला परस्पर विरुद्ध कोन किंवा विरुद्ध कोन असं आपण म्हणतो. म्हणजे APB चा जर आहे तो कोन CPD सुद्धा किती? 133 अंश, 133 डिग्री. अशा पद्धतीनं इथं आपला क्वेश्चन समाप्त झाला. बघा, दुसरा क्वेश्चन आहे, रेषा PQ व रेषा RS परस्परांना M बिंदूमध्ये छेदतात. PQ आणि RS, line PQ आणि दुसरी line RS intersect at point M. जर माप कोन PMR हा किती दिलेला आहे? 1 अंश दिलेला आहे.
त्याच्यानंतर हे कोन काढायचे आहे तेच lines PQ and RS intersect at point M, measure angle PMR is equal to x degree. बाकीचे कोन काढा. आपल्याला माहित आहे याचा ऑपोजिट मगाच्या सारखं गणित आहे. हा एक्स असला तर आहे काय एक्स, कारण माप तर आपल्याला दिलेलंच नाही आहे. एक्स दिलेला आहे तर तो एक्सच घ्यायला लागेल सरळ सरळ. जसं सेम, फक्त याच्यामध्ये काय येणार आहे, माप दिलेले नाही आहे. जसं त्याच्या कोणाचं माप दिलं होतं, इथं कोणाचं माप दिलं नाही, त्याच्याऐवजी इथं नाव येणार आहे. सोल्युशन उकल. Angle PMR is equal to angle QMS किंवा SMQ. SMQ काय? विरुद्ध कोन, विरुद्ध कोन, ऑपोजिट अँगल. आणि आपल्याला माहिती आहे विरुद्ध कोनांचं माप सारखं असते, म्हणजेच कोन SMQ बरोबर एक्स अंश झालं. त्याच्यानंतर काय होईल? Measure angle PMR plus measure angle PMS is equal to 180 degree. कुठले कोन? रेषीय जोडीतील कोन, अँगल इन लिनियर पेअर. मग सारखं हा एम, हा एस, हा आर, हा पी, एस एम आणि एम आर ऑपोजिट रे आणि कॉमन रे, कॉमन किरण पी एम झाले रेषीय जोडीतील कोन. रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज 180 डिग्री. आता मागच्या याच्यामध्ये याचं माप दिलं, आता माप नाही एक्स आहे, मग पी एम आरचा एक्स आहे तर तिथं एक्स टाकू, अधिक हा काढायचा जशाचा तसा. मग तसंच एक्स उजव्या साईडला गेला, अधिकचा काय होईल वजा, म्हणजे मायनस PMS 180 degree किंवा 180 मायनस एक्स डिग्री झालं. PMS संपला इथं. मग आता PMS जो आहे हा 180 वजा एक्स आला, बरोबर आहे, एवढा आला. तर मग याचा ऑपोजिट हा आहे, म्हणजे हा सुद्धा किती येईल? 180 वजा एक्स अंश. सिमिलरली तसेच कोन PMS बरोबर कोन QMR, QMR, कारण काय ऑपोजिट अँगल.
विरुद्ध कोन, परस्पर विरुद्ध कोन म्हणजे कोन QMR सुद्धा किती असणार आहे? 180 वजा एक्स. अशा पद्धतीनं इथं आपली एक्सरसाइज संपली.